तर महाराज लोकांना पाठ टाका आणि त्याचे पाय धुवा आणि त्याचं तीर्थ प्या. काही काही बाया तर महाराज लोकांचे अंग धुतात, त्याचं तीर्थ पितात. समजा तो महाराज मुतला, मग काय त्यात मूत पितात तीर्थ? खोटा आहे काय? तुम्ही चिकित्सा करा ना. सत्यपाल खोटा बोलते काय? गाडगे बाबा पा करोडो रुपयाची प्रॉपर्टी आहे रे बाबा. तुम्ही मुंबईत जा, जे जे हॉस्पिटलमध्ये धर्मशाळा आहे, दादरमध्ये धर्मशाळा आहे, कमी पैशात तुमच्या पेशंटच्या सोबतचे माणसं. काहीनं मंदिराजवळ धर्मशाळा नाही काढली पोरो. जसं तुमच्या प्रकाश महाराजानं आश्रम मुलांना शिकवायचं काम चालू आहे. ज्याच्याजवळ पैसे आहे त्यांना द्या, ज्याचे मायबाप नसतील राहू द्या. मी धन्यवाद देतो. हे काम प्रकाश महाराज मंदिराजवळ धर्मशाळा बांधून दवाखान्याजवळ बांधली माझ्या गाडगे बाबानं. म्हणून दुनिया झुकते. शाळा शिकले नाही काकू, यायचं विद्यापीठ आहे, सावित्रीबाईचं विद्यापीठ, बाबासाहेब आंबेडकरांचं विद्यापीठ, पंजाबराव देशमुखाचं विद्यापीठ, धुळ्याचं विद्यापीठ, गाडगे बाबाचं विद्यापीठ, तुकडोजी बाबाचं विद्यापीठ. याईनं स्वतःचा विचार नाही केला. अरे पोरगा पावला त्याच्या मयत मध्ये नाही गेले. सांगा बरं. करतात कीर्तनाला
विद्या मुडीन सोडी
भरली रसाळवाणी, कधी पाया लागू दिलं नाही, पूजा पाठ करून घेतली नाही.
संत कैसे
अर्धपोटी रा पोराईले शिकवा.
गोजी राग माझे
बाबासाहेब आंबेडकरांच्या कीर्तनात जायचे,
गोजी
तुकारामाच्या कीर्तनात शिवाजी महाराज जिजाबाई घेऊन जात.
एक संत कैसे.
जशा जशा माझ्या माई बहिणी लहान लेकराले घेऊन आल्या, मी त्या मायले आणि त्या बापाले धन्यवाद देतो. ज्या बाईचा मुलगा सैन्यामध्ये आहे, मिलिटरीमध्ये आहे, त्या बाईनं उभं राहा. आहे काय कोणी?
असाल तर उभे राहा.
आपला टाइम झाला. पहिले सांगा, कीर्तन 5-10 मिनिटं वाढू काय की बंद करू? हा महाराज तुम्हाला जावं लागते ना उद्या.
येथे पाहिजे जातीचे, एऱ्या गबाड्याचे.
काम नव्हे.
तुम्ही मायबाप जातीचे भेटले जे 2.5 तासापासून उभे आहेत, कोणी 2 तासापासून उभा आहे. कोणासाठी आले? माझ्या परागसाठी आले. 9 वर्ष झाले आपल्यातून निघून गेला. जो आवडतो सर्वाला
तोची आवडे देवाला.
त्या बाईले बसवा. ए बाई, ए मॅडम बसा, त्या मॅडमले बसवा बरं. जो आवडतो सर्वाला तोची आवडे देवाला. बाबू आता जास्त वाढवणार नाही मी, मलाही परत जावं लागते. मी बोर होऊ देत नाही. म्या 9 खंजेऱ्या वाजवल्या आहे पहिल्यापासून आणि उलट्या खंजेऱ्या वाजवल्या. पहिले मी पेटून घेतो मग कीर्तन करतो. पेटून घेऊ का? पेटू हो, मै जाईली तर तो काय फायदा? खालं दुसऱ्याला जाळ्यातच हो म्हणत. घेऊ का पेटू? काही काही बाया म्हणत असतील, बाळा सत्यपाल कीर्तन संपल्यावर घे जाळून लागन तर मग काही काम नाही तो आलं. मतलब निकल गया तो हम पहचानते नहीं. हे आयडिया आहे ना. जगामध्ये जादू नाही बायो, सब खोटा आहे. हे अग्नी आपोआप पेटत नाही, कोणी मायचा लाल पैदा झाला नाही. जगात जादू नाही, चमत्कार नाही, भानामती नाही, करणी नाही, भूत नाही, देव लेकरं देत नाही, देव बिमाऱ्या बसवत नाही. त्या बाईले बसवा खाली. हे बाई बस, तिच्या अंगात आलं का हो? बस. एकही बाई उभी नाही. तुम्ही पाहून राहिला बाईची जात असल्या माणसाईनं पाहिलं तर काही दुःख नाही मध्ये, कारण यायले बाईचं नाव काढलं की पागल सारखे करतात ते. दिल तो पागल है, दिल दीवाना है.
दिल दीवाना है, दिल तो पागल है, दिल दीवाना.
अरे काही काही लोक पोरी जास्त होतात म्हणून बायको दुसरी करते, इतके नंबरी आहेत. आणि पोरा पोरी काय फरक आहे मला सांग? मुलगा काय आणि मुलगी काय, अंतर काय आहे? राष्ट्रपती आहे ना बाई द्रौपदी ताई मुर्मू, एवढ्या मोठ्या चंद्रयानमध्ये मुलगी होती एक, कल्पना चावला, सुनीता विल्यम मुलगी. आता काय कशात कमी आहे मुलगी सांगा. म्हणून द्यायले मुली नाही त्यांना दुःख करू नका आणि भचाभच पैदा करणं कमी करा. द्यायले मुलं नाही त्यांना आता मुलाची वाट पाहू नका, मुलगाच होते असं काही आहे का?
ते जळगावचा डॉक्टर सांगत जाय, त्याचं नाव मालूम आहे म्हणे, मी नाव नाही घेत. साला कुत्र्याची मौत मेला, ऍक्सिडेंट मध्ये मेला तो जळगावचा डॉक्टर. दुसऱ्याच्या बायकाईचे लेकरं पोटात पाडणाऱ्या हरामखोर हो. सोनोग्राफीच्या माध्यमातून तो पाहत जाय, पोरगी आहे काय विड्रॉल, पोरगा आहे का FD, fix deposit. म्हणून सांगतो बाबू, मुला मुलीमध्ये भेदभाव करू नका. अजूनही काही काही म्हाताऱ्या बाया मुलगा पाहिजे ना, इले बदलो ना, दुसरी करणं असे म्हणते बुड्ढ्या. तिले पोरगाच पाहिजे, लाता मारायले, जोडे चपला मारायले, मुलगा नातू नातू उतू येतात, नातू पाहिजे. आणि कुठून दिन होतोय त्या सुनीच्या हातात आहे काय? तुम्हाला बायाले मालूम आहे पोरी होणं माणसाची गलती की बायाची? जास्त मुली होणं कोणाची गलती सांगा एखाद्या बाईनं.
बोला बोला लवकर.
ते नाही मालूम, अभ्यास नाही, वाचत नाही, फक्त देवाची देणगी. हे देवाची देणगी नसते. सांगा ना एखाद्या शिकलेल्या बाईनं, सांगवा बाई, मुली जास्त होणं कोणाची गलती, माणसाची की बाईची? बोलता
मागच्या वारीला बोला, माईक बोला.
काही नाही करत नाही माणसं. यायची ताकद ढिली झाली, संविधानानं यायची ताकद ढिली केली. तुले कोणी टचही नाही करू शकत. 4 वर्षाच्या पोरीला टच करून दाखवतो, या माईनं दूध पाजलं संत, जेलमधून बाहेर येत नाही तू, असा कायदा आहे. पाहित ना प्रकरण दिल्लीचं, ह्याला गोळ्या घातल्या ना, ठाला विठाला विठाल बदलापूर. जरा डोक्यात घ्या, मुलीची बायाची गलती नाही, जास्त मुली होणं माणसाची गलती आहे. ते XX आणि XY असं काही आहे ते. म्हणून तुम्हाला सांगतो, डोक्यातून मुलगा मुलगी काढा. बाप मेल्यावर तेरवी करू नका, काही फरक पडत नाही. आणि आपल्या बापाची आणि आपल्या मायची राख त्या नदीत टाकून नदीचं पाणी खराब करू नका. आपल्या मायबापाची राख मेल्यावर शेतात टाका. आई बापाचा घाम कुठे जिरते वा ताई? शेतात. मग मायबापाचा घाम शेतात जिरते, मग त्याची रक्षा कुठं टाकता मेल्यावर असती? शेतात टाका, झाड लावा. मंदिरे नका बांधू. प्रत्येक जण आपल्या मायबापाचे मंदिरं बांधताना तर वावर पुरतीन काय? म्हणून डोक्यातून काढा.
म्या मा बापाले केस दिले नाहीत, माय वडील माई आई मरण पावली तर केस नाही दिले. तुम्ही माणसं केस देता बापाले, काय काय दिलं?
केस.
केस केसच करून देता. केस 15 दिवसानं येतेच बारके बारके. तुम्हाला द्यायचं आहे तर दारू द्या, बिडी द्या, तंबाखू द्या, शाळेले पैसा दे ना. तुम्हाला जास्त देवा वाटत असल तर जिथं असं लेकराले शिकवल्या जाते, वृद्धाश्रम आहे, तिथं मदत करा ना. जिल्हा परिषदच्या शाळेले हे बा मी दरवर्षी 22,500चे रजिस्टर काढतो आणि आदिवासीच्या 3-4 शाळेला वाटतो. का मला खरी भक्ती लक्षात येते. मी कधीच हार विकत आणून कोण्याच देवाले घालत नाही. मला मालूम आहे देव देवाऱ्यात नाही,
देव नाही देवा नाही देवा देवारात नाही, देव नाही देवा नाही,
तो देव आहे तुम्हा शेतकऱ्यामध्ये, देव आहे अनाथ पोरापोरीमध्ये, देव आहे वृद्धाश्रमामध्ये. पाहिजे देव देवाऱ्या महाराज उचला
नाही देव नाही देवा नाही, करोन याने
देव चोरू आणे त्या भगवंताला मायबापामध्ये शोधा आणि हेच आपण पांडुरंगाला मागू. हेची दान
देगा देवा.
तुमची इच्छा ऐकायला दिसते मला.
बोला.
तुमचं फाउंडेशन फिक्स व्हायला आहे. जोर लगा के, जोर लगा के, जोर लगा के.
हैया हैया हैया.
म्हणून तुमची इच्छा ऐकायची असन माझे पुस्तकं घेऊन जा. 10 रुपयाचे एक पुस्तक आहे, पण इतके सुंदर गाणे लिहिले मी. पप्पा सोडा मोबाईल तुम्ही
पप्पा सोडा मोबाईल तुम्ही पाहता कशाला,
थोडा वेळ, थोडा वेळ माझ्या सोबत शेतामध्ये,
बोला. शेतामध्ये खेळा पप्पा, शेतामध्ये खेळा.
असे नवीन चालीवर गाणे लिहिले मी. कीर्तन संपल्यावर घेऊन जा जा. हे गाणं लिहिलं मी. आता सावित्रीबाईची जयंती झाली ना, श्रीराम
जानकी
चाल घेतली राम सीतेची, म्हणाले श्रीराम
जानकी बैठे हैं मेरे सीने में श्री राम जानकी.
बैठे हैं. क्या बात है. त्याचा आवाज जाऊ दे पब्लिकले.
आता याच्यावर काय केलं मी? ज्योतिबा
सावित्री
विद्येची
देवी देवता ज्योतिबा
म्हणा, सावित्री विद्येची
देवी देवता
आता होणार नाही जगी महात्मा
असा होणार
नाही जगी महात्मा.
ज्योतिबा सावित्री देवी देवी
ज्योतिबा. बोलो भारत माता की. राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा शिवाजी महाराजाच्या समाधीचा शोध कोणा लावला महाराज मालूम आहे?
जय हो.
ज्योतिबा फुल्यानं लावला शोध. ऐकलं? म्हणून हे गाणे मोठे सुंदर लिहिले मी. आणि कीर्तन संपल्यावर 10 रुपये खर्च करजा, फुकट मागू. अ लाडक्या बहिणींनो, 1500तले 10 रुपये गमावले, क्विजचे भेटतील. पण आता महाराजनं सांगितलं पुढच्या राऊंडले देणार आहे. भुसे साहेब बोलले ना, लाडकी बहीण बेरोजगार जावाई. कीर्तन संपल्यावर माझे 10 पुस्तक आहे, सत्यानाश नावाचं पुस्तक आहे 50 रुपयाचं. एक माझ्या जीवनावर आहे, बोले तैसा चाले. अवघ जीवन या पद्धतीनं जगलो. हे तबलावादक आहेत राऊत, म्हणजे बिरसा मुंडा एकलव्याच्या समाजाचे. माझा ड्रायव्हर धनगराचा आहे. ओळकोट येळकोट आता म्हणू नको तू.
जय मल्हार.
ते म्हटलं की राजा प्रेमात पडतो आपण. हा गवळणी मस्त म्हणते ना काकू.
बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताकान लोणी ग बाई बाई, दही दूध ताकान लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
बरं, हे गवळणच नाही म्हणत, भीमाच्या गाण्यात तर इतके म्हणते तो खतरनाक नाही रे. या नागपूर नगरीशी
ज्योत लाविली क्रांतीची, धनी मला बी दाखवाना, दीक्षाभूमी ही नागपूरची, धनी मला बी दाखवा ना दीक्षाभूमी नागपूरची.
भाऊ पंजाबराव देशमुखाचे गाणे मोठे सुंदर म्हणत्या. मी सर्व भावांना बहिणींना 2.5 तासापासून अगदी शांततेत कीर्तन ऐकलं. कोणाले खंजेरीत घ्यावं वाटत असेल, माझ्याकडे खंजेऱ्या आहेत 2-4. दारूची नशा केल्यापेक्षा 250 रुपयाची खंजेरी घे ना. अरे 90 काय पेता, कारण म्हातारा मरायला टेकला, त्याने विचारलं गुलाबजामुन खाता काय?
बोलताही नाही, मान हलोय फक्त
बोलताही नाही, सिरियस झाला म्हातारा, आता मरते. अहो बाबाजी गुलाबजामुन खाता काय? बोले नाही, मान आलोय. बासुंदी पेता काय? 19 मारता काय? द्या म्हणे. म्हणजे 50 ग्रॅम मारू तो रस्ता भूल जाए और 100 ग्रॅम मारू
म्हणा. नाली में गिरी जाए पूरी शीशी मारू तो लाता खा जाए पूरा लाता खा जाए.
लाता खा जाए पुरा. म्हणून तुमच्या पोराईले गाणे चांगले लिहिले म्या. परदेसी छोड देसी पीना नहीं
नहीं बच्चे भूखे मार के.
भुके मार के. हे असं कीर्तन काऊन करावं लागते, लोक बसतात, नाही तर फक्त देवाधर्माचं सांगत बसले. रामकृष्ण हरी तू तुझ्या घरी मी माघरी. हे गाणं मस्त लिहिलं म्या. जन्म देण्यासाठी तुला आई पाहिजे,
आई पाहिजे रक्षाबंधन करता तुला बहीण पाहिजे, भाऊ बीजे करता तुला
भाऊ बीजे करता तुला बहीण पाहिजे, कॉलेजमध्ये प्रेम करायला लवर पाहिजे.
जन्म देण्यासाठी मुलगी दान पाहिजे, मुलगी दान पाहिजे.
बस झालं बरं, बंद कर. मी भाऊ परत शहीद चिरंजीव पराग देवेंद्रजी इंगळे, त्यांच्या आई पूनमताई, त्यांची मुलगी, त्यांचा परिवार 9 वर्षापासून आपलं स्वतःचं दुःख समाज प्रबोधन करून आपलं दुःख कमी करत आहे. अरे माझा तर मुलगा गेला, ते दुःख नाही ठेवलं डोक्यात इंजिनियर साहेबानं, कारण पुण्यामध्ये कार्यक्रमात होते माझ्या, मी त्यांना धन्यवाद देतो, कारण असं घरच नाही की ज्या घरात कोणी मेलं नाही. एक घर नाही असं की ज्या घरात कोणी मेलं नाही. एक घर दाखवा. एका महाराजाला विचारलं, ते बाई रडत जाय, माझ्या मुलाले वाचा, मेला, जीव गेला माझ्या मुलाचा. त्या महाराजनं सांगितलं, ज्या घरात कोणी मेलं नाही त्या घरातलं पीठ आणा म्हणे, ज्या घरात कोणी गेलंच नाही असं जगात घर नाही, कोणी गेलं नाही. आपण सर्वे जाणार आहोत. तुकाराम महाराज जाताना आनंदाने गेले, म्हणून परागच्या 9व्या पुण्यतिथीवर आम्ही जातो अमुच्या गावा.
अमुचा राम राम धावा.
राम. अरे तुकडोजी महाराज मरण पावले तर मऱ्याच्या एक दिवस अगोदर गाणं लिहिलं, विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल बोला विठ्ठलाले
विठ्ठलाले मदनेला.
मजने न्याला, विठ्ठलाले मजने न्याला.
असा पराग, त्याची इच्छा होती देश सेवा करायची, म्हणून त्याला ते देशाविषयी जिव्हाळा होता. एवढ्या कमी वयात मिलिटरीचं प्रशिक्षण घेताना NCCचं तो देशाला प्रिय झाला.
विठ्ठल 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 बोला विठ्ठलाले मजने न्याला.
मी शहीद पराग देवेंद्रजी इंगळे परागला श्रद्धांजली अर्पण करतो. अजानतेपणी
कुणी दुखविला
क्षमा करा मजला देवा, क्षमा करा.
हो मजला, क्षमा करा हो मजला.
अरे ज्या लेकराचा देह तिरंग्यात ठेवला होता बघ,
विठ्ठल विठ्ठल बोला
जो तिरंग्यामध्ये त्याला शासकीय गव्हर्नमेंटच्या कायदेप्रमाणे मिलिटरीवाल्यानं सलामी दिली. मरण कसं असावं? माझ्या पराग सारखं. दारू पिऊन मरणं, पोरीच्या लफड्यात मरणं, मर्डर होणं, मरण कसं असावं? सुख
नलो गुरुपुंजाला
कुंजवनीची
तरली लीला, जावा निरोप सदैव मजला. अश्रुना धाडी
धारिया मंगल काला विठ्ठल,
विठ्ठल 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 बोला
अरे विठ्ठलाने मदने न्याला, विठ्ठला.
मजने न्याला.